नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी सराव परीक्षा क्रमांक 3 यामधील गणित भाग 2 सेमी इंग्लिशचा हा पेपर आहे, म्हणजेच मॅथमॅटिक्स पार्ट 2. यामध्ये वेळ आहे 2 तास आणि गुण आहे 40. 40 गुणांची प्रश्नपत्रिका आपण आज पाहणार आहोत. सध्या सराव परीक्षा चालू आहेत, यासाठी सराव परीक्षेची अधिक सरावासाठी आपल्या चॅनलवरती 2021, 22, 23च्या सर्व काही प्रश्नपत्रिका तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळतील. प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्च करा आणि मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही अभ्यासा, याचा अधिक सराव करा. 2022-23च्या ही बोर्ड प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटतील. याचा जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून परीक्षा तुम्हाला अधिक सोपी जाईल यासाठी. चला तर मग प्रत्यक्ष सुरुवात करूया. इयत्ता 10वी सराव परीक्षा क्रमांक 3 मॅथमॅटिक्स पार्ट 2 सेमी इंग्लिशसाठी. क्वेश्चन नंबर 1 तुमचा हा बोर्ड पॅटर्न आहे. बोर्डलासुद्धा याचप्रमाणे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं, त्यामुळे त्याच स्वरूपावर आधारित ही प्रश्नपत्रिका असणार आहे. क्वेश्चन नंबर 1 आहे, choose the correct option of each of the following sub questions. 4 मार्क्ससाठी आहेत. फर्स्ट विचारले, which the following is the polygon Pythagoras theorem triplet. तुम्हाला यापैकी ट्रिपलेट विचारलेले आहे, तुम्हाला लगेच सांगू शकताय तुम्ही. Then next विचारलं, if two circles of the touching externally, how many common tangent can be draw. जर तुम्हाला दोन सर्कल जर टच एक्सटर्नली झालेले आहेत, म्हणजेच काय झालं आहे, हा एक सर्कल आहे आणि हा एक सर्कल असा टच झालेला आहे, दोन सर्कल आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही कॉमन एकच तुम्ही काय करू शकता, एकच हे करू शकता, रेडियस काढू शकता. जर दोन सॉरी टँजंट काढू शकता, त्याचा आन्सर 1 येणार आहे. The measurement of the angle between the tangent passing through any point of the circle and the radius at the point of this contact किती डिग्री असेल तुम्ही पहा. Then next आहे, what is the volume of cube with the side of 3. 3 cube असेल तर किती येणार आहे? तर चला तर मग 3 3 जा 9, ओके. 3 क्यूबचं तुम्हाला काय करायला, व्हॉल्यूम ऑफ the क्यूबच्या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुटअप करावी लागेल, पटकन उत्तर निघेल. अशा प्रकारे ऑब्जेक्टिव्ह 4 विचारले जातात. क्वेश्चन नंबर 1 बीमध्ये तुम्हाला फॉलोइंग सब क्वेश्चन्स विचारले जातात. फाइंड RP विचारलं आहे तुम्हाला, आर आणि पी ही व्हॅल्यू तुम्हाला काढायची आहे, तुम्ही काढू शकता. कशाने? ते पायथागोरस थेरमचा रोल वापरून, कारण हा राईट अँगल ट्रायंगल आहे. ज्या ठिकाणी राईट अँगल ट्रायंगल आहे त्या तुम्ही पायथागोरस थेरमचा वापर करू शकता. Then next आहे find the volume of sphere. Volume of स्पिअरचा formula, त्याच्यामध्ये रेडियस पुटअप करा, 3 सेंटीमीटर दिले आहे. Then next हा क्वेश्चन तुम्हाला 1 मार्क्ससाठी विचारला आहे, write the coordinate of the mid point of segment. Mid पॉईंटमध्ये तुम्हाला ए पॉईंट दिला आहे 4 a 6 आणि बी दिला आहे -2, म्हणजे इथे काय येणार आहे, x1 y1 x2 y2 अशा प्रकारे, आणि मिड पॉईंटच्या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुटअप करायच्या. Then next, if the ratio of corresponding side of the two similar triangle 4:7, then the find the ratio of their areas. Areas काढायचा आहे तुम्हाला, रेशो ऑलरेडी दिलेला आहे.
क्वेश्चन नंबर 2 विचारला आहे, solve the following sub questions any two विचारले 4 मार्क्ससाठी. क्वेश्चन नंबर 1, 2 रेशो दिलेला आहे तुम्हाला. मागील वर्षी पण हा प्रश्न पडलेला होता सराव परीक्षेसाठी. तर अशा प्रकारचे जे काही प्रश्न असतात ते कधी कधी रिपीटेड होतात किंवा त्याच प्रकारे दुसरा प्रश्न असतो आणि हे प्रश्न पुस्तकाच्या बाहेरील असतात. त्यामुळे तुम्ही सराव पेपर, प्रॅक्टिस सेट ह्याचा सराव जास्त करणं गरजेचं आहे. तर तुम्ही याचे ऑब्जेक्टिव्ह इथे लिहून घ्या. ॲक्टिव्हिटी जी असते क्वेश्चन नंबर 2A आणि क्वेश्चन नंबर 3Aमध्ये नेहमी ॲक्टिव्हिटीचे क्वेश्चन असतात. 4 मार्क्स आणि 3 मार्क्स असे म्हणून 7 गुण तुमचे जे असतात ते ॲक्टिव्हिटी बेसवर असतात. म्हणून ॲक्टिव्हिटीचा जास्तीत जास्त सराव करा. संपूर्ण पुस्तकातील ॲक्टिव्हिटींची तयारी करून घ्या. कोणतीही ॲक्टिव्हिटी बोर्ड परीक्षेसाठी येऊ शकते. Then next आहे tangent the segment draw the external point of the circle is the congruent. Complete the following activity. या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची आहे. इथे पहा, PA is the congruent radii of the same circle. काय येणार आहे तुमची PA? इथे किती येणार आहे? AQ येणार आहे. Then next AD and the AD हे काय आहे तुमचं? कॉमन आहे, कॉमन साईड आहे, common side. Then next PAD हे पहा, PAD आणि हा काय आहे? PAQ. हे दोन्ही ट्रायंगल तुमचे कसे आहेत? कॉन्ग्रंट आहेत CSTSच्या नियमानुसार. DP आणि DQ हे जे आहेत दोन्ही टँजंट ह्यासुद्धा कशा इक्वल आहेत एकमेकांना. तर प्रूव्ह that, तुम्हाला प्रूव्ह दॅटमध्ये साइन कॉस थिटा ट्रिग्नोमेट्रीमधील हा क्वेश्चन्स आहे. Then after question number 2, solve any 4 of the following sub questions. In the figure of given below, rays of the PQ touch the circle of the point P. PQ is equal to दिले तुम्हाला 12, PR दिलेले तुम्हाला 8 आणि तुम्हाला PS पूर्ण काढायचं आहे. याच्यामधून पहा, फॉर्म्युला टाका, लगेच उत्तर निघेल. अतिशय सोपं आहे तुमचं हे उदाहरण. तर in the right angle triangle of the side form the side angle 9 degree 9 centimetre and 42 centimetre. Find the length of hypotenuse तुम्हाला काढायचं आहे. Then next, if the cos theta 3 by 5, find the value of sine theta. Okay, slope दिलेला आहे तुम्हाला या ठिकाणी. हा झाला, हा स्लोपचा फॉर्म्युला आहे. तुम्हाला इथे स्लोपचा फॉर्म्युला सर्वांना मिड पॉईंट, सेक्शन फॉर्म्युला आणि स्लोप हे जे फॉर्म्युले आहेत कॉर्डिनेट लेसनमधील, तर 3-4 फॉर्म्युले जे आहेत ते तुम्हाला पाठांतरणच करावे लागतील, त्याशिवाय तुम्हाला ऑप्शन नाही आहे. या लेसनमधून तुम्हाला बरीचशी गणितं येतात. पुढील लेक्चर फार इम्पॉर्टंट म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, सबस्क्राईब शेअर जरूर करा. हा व्हिडिओ इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण पुढील व्हिडिओमध्ये मी गणित इयत्ता 10वी गणित भाग 1 आणि 2मध्ये जास्तीत जास्त अबाव 30 मार्क्स कसे मिळवायचे किंवा अबाव 35 गुण कसे मिळवायचे इझिली, यासाठी स्पेशली हा व्हिडिओ घेणार आहे. कोणत्या टॉपिकला किती वेटेज आहे आणि कोणत्या टॉपिकमधून जास्तीत जास्त किती गुण येतात हे आपण पाहणार आहोत. अगदी सिस्टमॅटिक आणि स्मार्ट स्टडी करा. तुम्ही स्मार्ट स्टडी जर केला तर तुम्ही अबाव 35 आरामात गुण मिळवू शकता. यासाठी आपण पुढील भाग घेणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन पहा तुम्ही, या दोन्हीपैकी एक ॲक्टिव्हिटी तुम्हाला सोडवायची आहे.
ॲक्टिव्हिटी फार सोपी आहे तुम्हाला. पहा, प्रत्येक ॲक्टिव्हिटीला हाफ मार्क्स असतो. A 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 म्हणजे किती आहेत ह्या? 12 आहेत. म्हणजे प्रत्येकाला हाफ हाफ मार्क्स असणार आहे तुम्हाला, बरोबर आहे. अशा प्रकारे 3 गुणांसाठी ही दिलेली आहे. ठीक आहे, यांना 6च काउंटिंग केले खरं तर, कारण की अशा प्रकारे दोन्हींना एक असं अशा प्रकारे. खरं तर तुम्हाला इथे एवढ्या दिल्या जात नाही, तिथे किती दिल्या जातात? 6 दिल्या जातात, 6 बॉक्स असतात, म्हणजे तुम्हाला 3 मार्क्स इझिली मिळतात. पण हरकत नाही, एक साईड आली की पटापट तुम्ही प्रूफमध्ये सोडू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी परफेक्ट दिलेलं आहे. ही दुसरी जी ॲक्टिव्हिटी आहे ते 1 2 3 4 5 6, म्हणजे ईच तुम्हाला किती मार्क्स मिळणार आहे? हाफ, याला पण हाफ, हाफ, हाफ. जेवढ्या तुमचे बॉक्स बरोबर येतील तेवढे तुमचे गुण तुम्हाला मिळणार आहेत. अशा प्रकारे तुम्हाला मार्कचं काउंटिंग केलं जातं बोर्डसाठी. Solve any one of the following sub questions. तुम्हाला हा जो रिजनल भाग दिसतोय तुम्हाला हा डार्क, याचं तुम्हाला काय काढायचं आहे? A regular hexagon is the inscribed in the circle of the radius is the 14 degree centimeter. Find the areas of regional between the circle of hexagon. हा तुम्हाला काढायचा आहे. यासाठी पायची वैश्विक व्हॅल्यू आहे 22/7 आणि रूट 3 दिलेला आहे तुम्हाला, 1.72 ऑलरेडी दिलेला आहे, त्यामुळे गणित सोडवायला सोपं जाणार आहे. सेगमेंट तुम्हाला विचारलेलं आहे, PM is the median of the PQR, PM is the 9, PQ square plus PQR is equal to 290. Find the QR तुम्हाला काढायचं आहे. डिटरमाइन the given point तुम्हाला दिलेत कोलिनियर ऑर not, collinear आहेत की नाही ते तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे. तीनही पॉईंट तुम्हाला कोलिनियर म्हणजे एकरेषीय आणि नैकरेषीय अशा प्रकारे. प्रूव्ह that म्हणजे right angle triangle of the square hypotenuse is equal of the sum square remaining the two sides. Yes, that is the proof. Then next तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे, solve any two the following sub questions, 8 मार्क्ससाठी विचारलेला आहे. अतिशय सोपा आहे. ही आकृती तुमची जी आहे 4.1 आणि 4.2 जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनमधील ही प्रश्न पडतोच पडतो, 100% दरवर्षी परीक्षेला हा प्रश्न असतो. तुम्हाला इथे काय नाव दिले पहा, एक्स वाय झेड आणि पी क्यू आर दोन वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचं एक मिनिट जस्ट अशा प्रकारची तुमची आकृती येणार आहे. अशा प्रकारे याला नावं देऊन घ्या तुम्ही एक्स वाय झेड आणि काय देणार आहात तुम्ही PQR, sorry Y आहे ना, मग वाय बरोबर सेंटरला आलेला आहे आपला. एक लक्षात घ्या की दोन्ही अक्षरामध्ये जर एक अक्षर कॉमन असेल दोन्ही त्रिकोणामध्ये तर तो अक्षर जे आहे ते सेंटरला येतं. वाय दोन्ही ठिकाणी आहे म्हणजे वाय तुम्ही सेंटरला घेणार आहात. मग या ठिकाणी काय येणार आहे एक्स वाय झेड आणि दुसऱ्या ठिकाणी काय येणार आहे या ठिकाणी पी वाय आणि तुमचा आर इथे येणार आहे. ओके, तर अशा प्रकारे तुमची आकृती असणार आहे. आणि जे 7 भाग आहेत तुम्हाला याचे इक्वल किती भाग पाडायचे आहेत? 7 पाडायचे आहेत. 1 2 3 4 5 6 आणि हा एक 7 अशा प्रकारे. आणि हा जो फोर्थ नंबरचा पार्ट आहे तो तुम्हाला वरती जोडून घ्यायचा आहे. एवढी सोपी ही आकृती आहे, सिम्पल. या सर्वांमध्ये इक्वल डिस्टन्स घ्यायचा आहे. एकदा तुम्ही कर्कटकमध्ये जेवढं माप घेणार आहात तेवढंच तुम्हाला माप घ्यायचं आहे. आणि या अँगलचं तुम्हाला काही रिस्ट्रिक्शन नाही आहे, तुम्ही अँगल किती घेऊ शकता, परंतु दिलेलं आहे ऑलरेडी अँगल दिलं आहे. वाय तुमचा 60 डिग्री असणार आहे, हा अँगल तुमचा 60 असणार आहे. बरोबर अँगल घेऊन ही रेषा तुम्ही वाढवायची आहे आणि यामध्ये इक्वल डिस्टन्स घ्या. डिस्टन्स घ्यायला तुम्हाला काहीही बंधन नाही आहे, मिनिमम जेवढं मेजर असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. ओके, तर ही आकृती 100% दरवर्षी परीक्षेला पडते, म्हणून हा प्रश्नांची चांगली तयारी करून ठेवा 4.1 आणि 4.2मध्ये. ओके, then next इथे तुम्हाला मी जो इझी आहे तो एक प्रश्न एक्सप्लेन करते की जो नेहमी सतत विचारला जातो तुम्हाला. ठीक आहे, हा तर 100% येतोच येतो तुम्हाला क्वेश्चन नंबर 4 किंवा क्वेश्चन नंबर 5मध्ये असतोच असतो. ओके, then next. ठीक आहे, साईड लेंथ दिली आहे तुम्हाला 5.67 युनिट दिले आहे, PQR perimeter दिले आहे तुम्हाला 360, तर तुम्हाला करस्पॉन्डिंग साईड काढायची आहे PQRची, नो प्रॉब्लेम. क्वेश्चन नंबर 5 विचारला आहे सॉल्व the any one. हा एनी वन असतो 3 गुणांसाठी असतो, लक्षात ठेवा, आणि हा असतो 4 गुणांसाठी, म्हणून हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. If the chord of the circle of centre OA AOC diameter of the circle AT is the tangent of the answer of following question. तुम्हाला काय सांगितलं, एक सर्कल आहे पहा, इथे सेंटर आहे ओ म्हणून, OAC is the diameter of the circle, diameter दिलेला आहे तुम्हाला अशा प्रकारे, ओ ना ए ओ आणि हा सी तुमचा हा डायमीटर आहे of the circle is the AT is the tangent, A आणि टी, ए आणि इथे टी असेल समजा, AT is the tangent of A. Answer the following sub question, draw the using the given formation. तुम्हाला CAT आणि ABC अशा प्रकारे काढायचं आहे. आकृती जरा व्यवस्थित परफेक्ट काढून घ्या, अशी चुकेल. Draw the circle of centre P and draw the arc AB is the 100 degree measures. Draw the tangent of circle from the point A and point B. दोन्हीवरून दोन टँजंट तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि हा विद्यार्थी मित्रांपर्यंत देखील दहावीच्या मुलांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुमच्या सर्व विषयांच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका आपल्या प्लेलिस्टमध्ये आहेत, तुम्ही जाऊन सर्च करू शकता. सराव परीक्षा क्रमांक 1, 2, प्रथम सत्र, द्वितीय सत्र आणि SSC बोर्डच्या प्रश्नपत्रिका खूप साऱ्या ऑलरेडी जुन्या अपलोडेड आहेत. धन्यवाद.